नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिवसेना बाळासाहेबांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून उभी केलेली शिवसेना एकनाथ शिंदेंनी फोडली हे उभ्या महाराष्ट्राने आपल्या उघड्या डोळ्याने पाहिलं. मात्र शिवसेना फोडण्यामागे हात कोणाचा होता तर दुसरा तिसरा कोणी नसून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा होता. मात्र शिवसेना उद्धव ठाकरेंना परत परत मिळणार मोठा निर्णय खंडपीठाने आयोगाला देखील सुनावले खडेबोल. संपूर्ण प्रकरण पाहण्याअगोदर मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात खंडपीठासमोर शिवसेनेवर वाद निर्माण व्हावा म्हणून एक नवी याचिका दाखल केली. तर खंडपीठ बोलत असताना निवडणूक आयोगाला खडेबोल सुनावले. तो व्यक्ती पक्ष फोडतो, पक्षामध्ये दगाफटका करतो, त्यांनाच तुम्ही पक्षचिन्ह देता. जर येणाऱ्या लोकसभेत सर्वसामान्य जनतेने मत कुणाला करायचं असा सवाल निवडणूक आयोगाला मात्र सुप्रीम कोर्टात खंडपीठाने विचारला. तर ज्येष्ठ वकील कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांचं असं मत आहे की येणाऱ्या काळात शिवसेना पक्ष पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळू शकतो. मित्रांनो, जर असं झालं तर एकनाथ शिंदेंना आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देखील द्यावा लागू शकतो. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.